तुला आज तुझं लग्न आहे.
Vlog vlog We are going to go viral.
Vlog. Yes, मीच व्हायरल होत नाही, तुम्हाला काय व्हायरल करू.
Nandini super
नवीन दिसतायत. हो, वाव. बाय, चला फिरायला. Bye. Hey guys, welcome back to my YouTube channel. तर कशा आहात, मजेत आहात ना? तर गाईज, उद्या माझ्या फ्रेंडचं लग्न आहे, प्रीती नाव आहे तिचं, आणि त्यासाठी आम्ही <clears throat> आमची दुसरी फ्रेंड आहे नंदिनी, तिच्या घरी आम्ही सर्वजण जमलेलो आहोत. इकडं आहे नंदिनी आणि ही आहे रितिका. पूजा आहे वॉशरूममध्ये. तर आत्ता आम्ही आता दहा वाजता आलो इकडे रात्रीचे, आणि मला अमयनी सोडलं आणि ही आणि पूजा, ती पूजा आतमध्ये, <laughs> ह्या दोघी लोकलमध्ये आल्या.
चला बघ, आम्ही नाईट आउट पण
आणि आत्ता मस्त आम्ही ह्या सगळ्यांना मेहंदी काढणार आहे. आणि ही बघा माझी मेहंदी, ही मी मेडिकलमध्ये बसल्या बसल्या दुपारी काढली होती. आणि ऐश्वर्या पण आहे ती आमच्यासोबत, पण ती वाघोलीमध्ये राहते आणि ती उद्या येणार आहे आमच्याकडे, मग ती तुम्हाला उद्या उद्या बघायला मिळेल. तर गाईज, हे मी कोन्स बनवलेत, घरी वरून बनवून आणलेत.
नाटक नाटक कोणी नाटक पाहिलंय? कुठलं? हा मी वरवरच्या वधूवर पाहिला.
आता मी ह्यांना मेहंदी काढणार. तयारी झाली नंदिनी?
आवडलं तुला? हा,
उद्याची तयारी झाली
नाही करायचे.
तुझी?
हो, माझी झाली फक्त.
ही अजून वॉशरूम मध्येच यायचं नावच घेत नाही पूजा.
हॅलो,
तर गाईज, फायनली पूजा बाहेर आलेली आहे.
गोळी देऊ का?
काय होते पूजा? पूजा हो,
खरं शूट करते. हो, ते व्हिडिओ चालू आहे.
काय झालं बाळा?
काय नाही, I am fine.
So guys, ही आहे पूजा.
Hello.
तर झाली का तुझी तयारी?
Yes,
काय घालणार आहे उद्या?
मी ही साडी नेसणार आहे. मी असं पॅक करून आणलंय सगळं माझ्या घरनं
दाखव. हुशार आहे बाई.
आणि मी ही साडी नेसणार आहे, पैठणी.
वाव,
ही साडी मला माझ्या ल- नवऱ्याने दिली होती लग्नाच्या आधी, जेव्हा तो माझा बॉयफ्रेंड होता.
अविन आहे का?
हो,
खूप भारी आहे साडी, छान आहे.
ही साडी नेसणार आहे.
मग कसं वाटतं तुला आपल्या एका ग्रुपमधल्या मुलीचं लग्न अजून एका?
खूप इमोशनल फील
ओव्हर ऍक्टिंग की दुकान है.
लिटरली खूप इमोशनल मोमेंट आहे हा.
अच्छा, उद्या रडणार आहेस का मग तिच्या बिदाईला?
नाही, रडणार नाही. तिला मला बघून ती अजूनच रडेल.
ती कुठे कुठे जाणार? इथंच येणार आहे ती राहायला.
कुठं?
हडपसर.
हा बाई, मग तू रोज तिच्या घरी जाशील.
हा, हडपसरलाच बोलली ती मला.
नवीन नवीन जाऊ नकोस.
मेहंदी काढायची आहे, पहिल्यांदा कोण बसणार आहे?
पूजा.
मी शेवटी नाही, शेवटी
तर इथं अंथरून टाकतीये नंदिनी.
आपण काय करूया, आपण पॅक बनवूया आणि चढेल तुला नंदिनी सुपर.
मी सेकंड मी सेकंड.
तर गाईज मी पूजाला मेहंदी काढते फर्स्ट. चंद्रकोर काढणार आहेत आम्ही सर्वांना, सर्वांना सेम सेम डिझाईन्स. झोप आली पूजा?
नाही.
आले का बरोबर? मी अशा प्रकारे चंद्रकोर काढली आहे. आवडली पूजा मेहंदी?
हो, खूप छान, खरंच खूप भारी, एकदम छान.
खरं सांग.
माझ्या नवऱ्याला
गुड मॉर्निंग गाईज. तर सकाळचे साडेसात वाजलेत आणि आम्ही रात्री खूप लेट झोपलो, कारण आम्ही मेहंदी काढत बसलो होतो सगळेजण. दीड वाजले आम्हाला झोपायला. रितिकाची तर झोपच झाली नाही, ती तीन वाजता झोपली. ह्या मॅडमची आंघोळ झाली आहे, म्हणजे हिची पण झाली आहे. हिला आलाय आळस. तर आता पूजा साडी नेसून देणार आहे मला. येते का तुला?
हो, खूप छान.
सगळे आजारी आहेत आम्ही. तुम्हाला बाहेरचा व्ह्यू दाखवते बघा, खूप छान आहे, एकदम गावाकडच्या सारखं फील आहे. तर गाईज पूजानी पण साडी नेसली आहे आणि इथं मी पण नेसली आहे. आता आम्ही कॉफी प्यायला चाललोय खाली. नंदिनी त्यांनी नाश्ता बनवलाय मस्त. काय बनवलंय दाखवते मी तुम्हाला.
हा, पाणी आणायला.
आहा, नवरे आला.
हाय,
Hi.
ती हिचं काय कॉफी. ह्या मॅडम राहिल्यात आवरायचं आणि ह्या आम्ही दोघींनी आवरलं.
पाणी बघून माझे.
आम्ही दोघी हुशार आहेत.
Yes, smart, very smart.
हो,
Yes, married, आम्ही दोघे मॅरिड आहे ना.
मॅरिड आहे ना, मग तुम्हाला सवय आहे.
कामचोर
म्हणून साडी घालून आले. नाही, रितिका मा- मागे लागली.
तुम्ही मॅरिड आहे ना?
मी आलेली पोळी बनवून, तू दिसलीच नाही, काकू होत्या.
तुम्ही मॅरिड आहे ना, मग तुम्हाला साडी घालायची सवय आहे, म्हणून तुम्ही आधीच साडी घालून बसले.
पाणी आणायला गेले जरा. असं हे खोटं बोलतीये.
गोळी आणली. तर गाईज इथं नंदिनीची मम्मी आहे आणि ते आमच्यासाठी नाश्ता बनवतात. काय बनवतात काकू?
पोहे बनवते.
तर पोहे बनवतात ते आम्हाला.
काकू, तुम्ही व्हायरल आला, व्हायरल आहे.
त्यांनी आधी आम्हाला कॉफी बनवून दिली. का कॉफी खूप छान होती.
Thank you.
आणि आता ते पोहे बनवते, तोपर्यंत आम्ही त्यांचं आवरणार.
तयार झालं.
हे नंदिनीचं घर आहे. इथं एक वरती बेडरूम आहे, इथं वरती एक आहे आणि इथं गॅलरी आहे. सारी खूप मोठी गॅलरी आहे. इथं दाखवते मी तुम्हाला. हे बघा, सगळे बंगलोज आहेत इकडे मस्त असे. तर त्यांनी झाडं लावलेत.
मेकअप चालू आहे आमचा गाईज. ही मेकअप artist आहे.
नंदिनी the पार्लर वाली.
हा,
Makeup artist.
Makeup artist Nandini Thorat.
Rajnandini Thorat आहे काहीच नाही.
राजू काल तर मी फोन केला, काय म्हणले हा राजू.
मला राज बोलायची
हे बघा गाईच, दिव्याचा मेकअप चालू आहे आणि नंदिनी तिचा मेकअप करते.
Makeup artist.
Nandini makeup expert आहे, मेकअप एक्सपर्ट आहे.
Doctor makeup artist. D M करा जर कोणाला लग्नाचा, एंगेजमेंटचा जर मेकअप करायचा असेल तर डॉक्टर मेकअप आर्टिस्ट नंदिनी.
हा, ब्रायडल ऑर्डरसाठी, ब्रायडल मेकअपसाठी नंदिनीला डीएम करा.
मी माझं
घरी आलेली आहे आणि तिचं पिल्लू झोपलंय.
ही बॅग कोणाची आहे?
Hi Navya, hi hi, good morning.
काय नाव आहे नव्या?
हो, नवीन दिसतायत. हो, वाव, बाय. चला फिरायला. बाय बाय. कोण आहे त्या?
माऊ आहे माऊ.
अय पिल्लू, दात कसे आले तुला? वाव.
आमच्या नव्याला पण घ्या ना.
बघा आमच्याकडे छोट बाळ आहे. हाय कर, हाय कर पिल्लू. हाय हाय. काय करतीये? पोहे काढती. आता आम्ही नाश्ता करणार आहेत. मला पाणी दे ना एक ग्लास. हिचं नाव आहे नव्या. हाय नव्या, हाय बोल. हाय हाय हाय. कशी बसलीये? मम्मी कुठे तुझी? मम्मी कुठे? ब ब thank you. तुला प्यायचं? प्यायचं? पी. बास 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 बास. धर, हळू पिया. बस. गाईज, मी तयार झालेली आहे तर कशी दिसतीये?
No no.
आणि आहे नव्या, ऐश्वर्याची मुलगी. अरे नव्या, हाय बोल. हाय नव्या, हाय बोल. हाय पिल्लू, हाय. लक्षच नाहीये तिचं, इग्नोर करतीये मला, इग्नोर करतीये, इग्नोर करतीये. भू भू, हाय कर. हाय हाय. बाय नाही, हाय कर. मम्मा कुठे तुझी? मम्मा तर गाईज, कसे दिसतात आम्ही?
हाय गाईस, आम्ही कसे दिसतोय आम्हाला सांगा एक मिनिट.
मम्मी चल ना, बास ठेव इथं, जा तू खाली, वाढ ना पटकन.
स्वर्ग से उतरी हुई अप्सरा.
बहीण पाहिजे तिला.
झालं का ऐश्वर्या?
हो.
आवर नाही, अगदीच लेट आलीस.
तुम्ही लेट आहे.
एकच रोल करू की दोन करू?
बोल ना तुझा जे असली असली वाला जे डायलॉग बोलणार ते बोल ना.
दोन झाले.
व्हिडिओ बघून शांत बसली. हाय पिल्लू, बघ तुझी मम्मी किती टाइमपास करते बघ.
हो मम्मा किती छान दिसते.
पिल्लू तर तिकडे जाऊनच रेडी होईल आता.
अ हाय, ती बाय म्हणती. बाय बाय. या इकडे, इकडे चल आपण बाहेर जाऊ. ती ही आहे ऐश्वर्या, लाजतीये ती खूप जास्त. इकडं पोहे खातीये, नाश्ता करतीये.
ऋतिकाला लागली आहे भूक.
छान दिसते ऐश्वर्या.
Thank you, तू पण छान दिसते आणि ऋतिका पण छान दिसते.
Thank you.
Thank you.
आणि इकडे या बसलेत पोहे खात. ती कशी बघती.
आम्ही मेकअप बिकअप नाही केला.
तर आता आम्ही पोहे खाणार आहेत आणि दाजी आमचे थांबलेत गाडीमध्ये.
खाऊ जाऊ म्हणती का खाऊ म्हणती?
दाजी म्हणजे हिचे मिस्टर प्रशांत दाजी.
We are late, that's why.
खाऊ आणि जाऊ है ना.
हा, ही वाघोलीवरून आली, हिनी लेट केलं.
अजून एका मावशीला नाही.
नाही, मी लेट नाही केलं. या लोक रेट
रेट नाही लेट.
या लोक रेडीच नाही झाले.
हम्म तर आता नंदिनी आली. नंदिनीचा लुक बघू शकता. नाश्ता करतोय आम्ही सर्वजण. इथं आहे पूजा, रितिका, ऐश्वर्या
या पोहे खायला.
हा येतो की.
आणि हिची इकडं वेगळंच काहीतरी चालू आहे हिचं.
घेता का दोन मिनिटं?
कसे झालेत पोहे?
मस्त.
ही ऐश्वर्या, ही पूजा, ही रितिका आणि ही
ही दिव्या.
ती दिव्या.
मी दिव्या आणि जे व्हिडिओ काढते ती नंदिनी.
मी नंदिनी.
सो गाईज, आता आम्ही निघालो आहोत लग्नासाठी आणि खूप लेट झाले, दोन तास लेट केले आम्ही आणि सगळे निघाले. तर चलो बाय.
माझी हाईट नाही.
तर गाईज, हे आहेत आमचे प्रशांत दाजी.
हा
काय एवढं लेट केलं दाजी तुम्ही?
हा लेट नाही, तुमच्या हिनी केलं लेट आणि
लेट का केलं एवढं?
आम्ही लेट केला तुम्हाला.
इथे हा.
तुम्ही लेट केला आम्हाला असं म्हणत त्यांना.
असं म्हणा.
तर गाईज, आमचं आवरून झालेलं आहे आणि आता मी आम्ही निघालोय.
मगाशीच बाईक तरी आता परत.
नंदिनी आणि मी Nandini आणि मी आम्ही दोघी मागे बसलोय
Yes guys, I am all set, all ready.
थोडं टाक ना मागं.
आणि इकडे या दोघी जणी बसल्यात.
बस ना बाबू खाली.
मी खरं दिव्यामुळे आलो आहे ना दिव्या.
हा, तू ब्लॉग कशासाठी?
काल हा ब्लॉगिंग करणारे म्हणले तू.
ब्लॉग साठी आले का तुम्ही?
हा.
We are going to go viral.
Yes, मीच व्हायरल होत नाही, तुम्हाला काय व्हायरल करू?
Pretty ladies.
एकामुळे एक
सो गाईज, कसे दिसताय आम्ही? प्लीज कमेंट सेक्शन मध्ये आम्हाला सांगा.
दिव्या, तू व्हायरल झाले, आम्हाला ओळखते.
<laughs>
जास्त नको बोलू काय.
ती सिस्टर होते का?
पिल्लू हाय बाय नाही, हाय बोल.
बाय. बाय.
हाय.
हाय फाय दे, हाय फाय, हाय फाय दे. नाही ना, नको डोक्याला लाव.
ही सेल्फी क्वीन आहे, हिचं एकटं चालू असतं काहीतरी.
लोकेशन तुमचं लोकेशन चालू करा.
काय चालू आहे तुझं? <laughs> शी, किती घाण.
इथून यू टर्न कुठे आहे? आपल्याला या साईडलाच जायचं ना?
हाय.
हा, इकडे इकडे राईटलाच.
इथून घेऊ का?
नाही, हा इथून नेता येईल सर्व्हिस रोडनी.
सर्व्हिस रोड. ए परत ए मी करते परत.
पुढं आहे क्रॉसिंग.
आहे ना.
तुम्ही सगळ्यांनी हाय करा. दिव्या, तुझा फोन.
गजरा लावतीये मी गाईज.
हो.
गाईज, मी गजरा लावला मस्त. आता पोहोचणार आहे आम्ही एक तासामध्ये, म्हणून मी आत्ता लावला. आधी लावला असता सकाळी घरातून निघताना तर पूर्ण सुकून गेला असता तो लग्नापर्यंत, म्हणून मी तसंच कॅरीबॅग मध्ये हे करून ठेवला होता.
सिक्रेटली ठेवलं होतं तिने.
हा, असं काही नाही, माझ्या नवऱ्याने आणून दिलाय मला. मी सेट
भजन की काय कीर्तन?
थांबा. तर गाईज, पोहोचलोय आम्ही इकडे आणि आता आम्ही प्रीतीला शोधतोय, ती कुठंतरी एका रूम मध्ये आहे मेकअप करायला. आणि मग बघू आता.
हे सांगते तू.
फोटोशूट चालू आहे यांचं.
खाना खा रहे हैं.
हा, आता आम्ही जेवायला आलोय. एवढे जण सगळे भुकेचलेत आता. भूक लागली?
नऊ नव्या नऊ.
तर गाईज आम्ही इकडे पोहोचलो. लग्न झालं प्रीतीचं, आमचं जेवणही झालं आणि एवढं गरम होतंय ना सांगू शकत नाही. इकडे ही नंदिनी साडी नीट करते तिची, ती बसली फॅनच्या हवेला निवांत. रितिका
हाय गाईस.
खूप गरम होतंय एकतर आणि आता कधी तिची विधी चालू आहे.
काय होतंय?
सोबत सात फेरे घेत होती तिथं. आम्ही इम्पॉर्टंट नव्हतो तेव्हा.
नवऱ्याला सगळं तुम्हाला दारा या.
हे मेहंदी दाखव तुमच्या सगळ्यांच्या. ही वन, ही टू. ए मेहंदी दाखव तुझी.
अय, अय, अय.
काहीच आता आम्ही फोटो काढायला थांबलोय लाईन लावून. आम्हाला फोटोचा कंटाळाच नाही, नाही ना ग? ती तर सेल्फी क्वीन आहे.
मोबाईल मध्ये
कॉंग्रॅच्युलेशन, छान दिसतंय. कॉंग्रॅच्युलेशन ताजी तुला, आज तुझं लग्न आहे.
ब्लॉग ब्लॉग चालू
ब्लॉग चालू आहे माझा.
ही आहे आमची प्रीती.
एक मोठ्याने बोला जरा मॅडम.
ही प्रीती आहे.
तिकडे त्यांचं लग्न चालू आहे आणि आम्ही इकडे काय काय
आम्ही कलर नटून आलोय.
आता पूर्ण माझा मेकअप खराब झालेला आहे आणि आम्ही सगळेजण वैतागलो आहोत. आम्ही सर्वजण खूप वैतागलो आहोत. आता थक गई.
थक गई नहीं, हमें पुन्हा जाना है.
हा, आता आम्ही निघणार आहोत. आम्ही मस्त नवरी सोबत नवरदेवासोबत फोटो काढले. चलो मिलते बाद. पेरू ब्रेक घेतलाय आम्ही, आता पेरू खाणार आहे सगळेजण. तू जांभळ खायचेत ना? जांभळावर खूप माशा आहेत पण.
धुवून देतील ना ते.
हो, चटकी खायची.
पण पहिले एक तर खाऊन बघ आंबट. आता एक देतच नाही आहेत ना त्यांना.
गिव्ह जांभूळ प्लीज. जांभळला काय म्हणतात का
जाम
जामून
इंग्लिश मध्ये?
जामुन.
जामून.
जामून बेरीज बोलतात ना, पर्पल बेरीज.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पर्पल बेरी बेरीज वेगळे.
मला फक्त बेरीज मध्ये मलबेरी, मलबेरी, ब्लूबेरीच माहिती.
ते ह्याला काय बोलतात? काळी मैना असती
करवंद.
इंग्लिश मध्ये ग.
ब्लॅकबेरीज.
काय बोलताय?
Blackberries.
आणि बोराला
Orange berry.
Bore
Red berries, small red berries, big red berries.
लय येड्या त्या. ऐश्वर्या जाव तर बघू मेकअप.
ते स्लो मध्ये करून टाकू का?
टाक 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 टाक.
आता गाईज, आता आमची एक आमच्यातली डिवा the Aishwarya किस देते आणि slow motion. आणि त्या सीनला गाणं टाक भीगे हो.
दे ना बाई.
तिचं नवरा नाही काय उधर ए, उधर घाल.
इथेच होतं.
अजून घेऊ, कट करू.
काय बोलतात पेरूला?
वा.
गोवा, गोवा.
गोवा.
तेरे दोस्त जा रहे थे.
सगळं कट केलं यांनी. दे असंच.
मेरे दोस्त. अरे नंदिनी.
नंदिनी, वजन कमी कर, पडशील खाली.
और रेट कसा रेट?
आपल्याला पगारपेक्षा जास्त पगार आहे ना.
हा.
दोनशे शंभर रुपये किलो.
किलो नाही लागत हो, थोडे अर्धा किलो लागतात.
काका, यू
आता यातले पण गोड आहेत का? पण काय रेट लावणार तुम्ही?
ते खूप देत आहेत टेस्ट करायला.
रेट काय लावणार?
दाखवतो दाखवतो दाखवतो.
काका, बघा, तुम्ही युट्यूब वर फेमस होणार आहे.
हा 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 सेल्फी काढ म्हातारी. हा बर का, तेव्हा काही दोनशे रुपयाला किलो, ते अडीचशे किलो लावतो तुम्हाला मोठी.
नाही, जरा कमी ला करा हो.
नाही, आता नाही, आता तुम्ही तीन अर्धाच किलो घ्या.
अर्धा किलोच पाहिजे मला.
तुम्ही तीन ठिकाणी इथून आला म्हणून म्हणतो तुम्हाला एक सव्वाशे रुपये.
अजून चार.
जांभळं खायचे.
पण ते काका कमी करत नाहीत ना.
हा ना, शंभरला अर्धा किलो दिले पाहिजे, दीडशे रुपये कुठं?
ही बघा कशी खाते.
हो, यांना द्या टेस्टला.
सॅम्पल पीसेस.
पोरी म्हणते टेस्ट चांगले असेल तर घ्या.
पपई गावरा नाही.
गावरान.
घरचा आंबा आपला घरचा.
आमच्याकडे आहे.
एक नंबर घरचा गोड आहे, गोड.
माझ्याकडे पण येतात.
आवडते म्हणून खाते मी. कशाला खाते पपई? मला आवडते, कशाला खायचे का रोजच?
अगं, पपई किती
Divya, why are you so tired?
वाटतं की
अरे, खूप गरम होत होतं तिथं.
हा.
आता तरी थोडंसं काढलं मी सगळं ज्वेलरी वगैरे, तर जरा बरं वाटतंय मला.
दोनशे बे.
दिव्याची मेहंदी बघ किती छान रंगली आहे.
माझ्या नवऱ्याचं खूप प्रेम आहे माझ्यावर.
नवऱ्याचं खूपच प्रेम आहे ना.
ते दिसतंय आम्हाला.
कोण चांगलं नव्हतं पण अं, नवऱ्याचं प्रेम आहे. तुमच्या तर रंगल्यात.
आमचे नवरे अजून यायचे आहेत, पण आमचे रंगलेत. काय माहिती कुठे लपलेत.
माझे तर बिलकुल नाही रंगलेली.
हिचा नवरा प्रेम नाही.
प्रेम नाहीये.
अरे, खाऊन बघा, गोडच नाही. तुझा नवरा दाखवू.
नॉर्मल.
तिचा बघा. काय फायदा घेऊन?
गाय
आलं नाही.
We made the deal with जांभूळ.
जांभूळ बॅग.
आले असतील बघा आता. तर मीठ टाकून घ्यायचं का त्याच्यात?
हे मीठ टाकून घ्यायचं.
हा, मीठ मीठ.
घ्या मग त्यांना.
हो बाबा, मीठ टाकून द्या ना याच्यात.
पण बाबांनी काही कमी केले नाही युट्यूब वर आले तरी.
हो ना.
बाबा is very rude.
त्यांच्याकडून घेऊ नका मी.
काय पोरीनो, मग काय पार.
काय होतं तुला? ए नव्या, ए नऊ.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे इकडे. कुणाचं बाले एवढी एवढी श ती तिकडे बघते इथे, इथे. नव्या काय बघते? ए काय बघते? हे बघ, ती बोलावते तुला बघ. गोड बाळ कोण आहे? गोड बाळ, गोड बाळ कोण आहे? तू आहेस. डान्स कर, डान्स डान्स कर, डान्स कर, डान्स. ये ये मागे येते, येते. आ. बेबी आवडतात बाबा मला पण. ए, जीभ दाखवते. या मागे या. येतो माऊकडे, येतो येतो माऊकडे, ये. आली ग. येतो माऊकडे, येतो.
ते बघ, ते बघ, ते बघ. कोण आहे? कोण आहे?
ते काय ओरडत?
कोण आहे?
अरे बोल तर. ते फ्रेंड्स लोक, फ्रेंड्स फ्रेंड्स काय म्हणतो तो बोल ना. बोल लवकर.
नाही ऐकत ती, फक्त माणसांचं ऐकती.
तुला असं सांगते, हजार लोकांसमोर तुला बोलायचं.